तुम्हाला भीती वाटणारे सरकार किंवा सत्ता उलटून टाका असं वक्तव्य उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल केलं. भीती कोणाला वाटते? या सत्तेची भीती ज्यांना वाटते ते सगळे उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या मित्रपक्षांसोबत आहेत आणि त्यांच्यात ही क्षमता आहे का ही सत्ता उलटून टाकण्याची? ज्या सर्वसामान्य व्यक्तीकडे ही क्षमता आहे ही सत्ता उलटून टाकण्याची, ती सर्वसामान्य जनता या सत्तेसोबत आहे. मग उद्धव ठाकरे जागेपणी कुठलं स्वप्न पाहत आहेत? नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, काल जळगाव पाचोरा येथे काही शिंदे गटातल्या काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी उबाठा सेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळेस जी सभा झाली त्या सभेला उद्धव ठाकरे यांनी संबोधित केलं आणि नेहमीप्रमाणे टाळ्यांचं वाक्य उद्धव ठाकरे बोलले. अशी वाक्य टाळ्या घेण्यासाठी किंवा नंतर मीडियात चर्चा होण्यासाठी उद्धव ठाकरे सातत्याने बोलत असतात आणि तसंच झालं. पण एक पण हा फार मोठा असतो मित्रांनो. अशी वाक्य बोलताना ते खरंच अस्तित्वात येईल का की मनातले मांडे खायचे एवढंच उद्धव ठाकरेंकडे आता उरलेलं आहे? काल उद्धव ठाकरे म्हणाले, तुम्हाला भीती वाटणारी सत्ता उलटून टाका. अर्थात त्यांनी हे जे आवाहन केलं हे राज्यातील जनतेला केलं. उद्धव ठाकरेंना असं वाटतंय की राज्यातील जनतेला या सत्तेची भीती वाटते. राज्यात असलेलं शिंदे, फडणवीस आणि अजितदादांचं सरकार किंवा सत्ता, केंद्रात असलेली भाजपची सत्ता, या सर्वांची भीती सर्वसामान्य जनतेला वाटते आणि त्यामुळे मित्रांनो उद्धव ठाकरे म्हणाले की ही सत्ता उलटून टाक. पण मित्रांनो, जनतेमध्ये खरंच भीती आहे का हे उद्धव ठाकरे यांना कसं कळणार? उद्धव ठाकरे मातोश्रीच्या बाहेर पडत नाही असं मी नाही म्हणत आहे, खुद्द शरद पवार त्यांचे गुरुवर्य म्हणतात आणि वारंवार तशीच टीका होते. मग जनतेच्या मनामध्ये भीती आहे हे उद्धव ठाकरे यांना कळणार का? दुसरा महत्वाचा प्रश्न की उद्धव ठाकरे यांना जनतेच्या मनामध्ये भीती आहे असं का बरं वाटलं असेल? कारण उद्धव ठाकरे ज्यांना ज्यांना भेटतात, ज्यांच्याशी बोलतात, चर्चा करतात, त्यांच्या मनामध्ये नक्कीच भीती आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनातली भीती म्हणजे राज्यातील जनतेच्या मनातील भीती असं उद्धव ठाकरे यांना वाटू शकतं आणि त्या अर्थाने ते बोललेले असू शकतात. आता कोणाकोणाच्या मनामध्ये भीती आहे तर मित्रांनो, अँटेलिया बाहेर स्फोटकांनी भरलेली कार ठेवणारा काय नाव त्याचं सचिन वाझे, अँटेलियाच्या बाहेर स्फोटकांनी भरलेली कार ठेवणारा सचिन वाझे, त्यानंतर त्याच सचिन वाझेला बार मालकाकडून 100 कोटी रुपयांची खंडणी वसूल करण्याचे आदेश देणारे अनिल देशमुख यांच्या मनात निश्चितच भीती आहे, कारण ही सत्ता आल्यावर हे दोघंही जण तुरुंगात गेले होते आणि आता सध्या दोघेही पॅरोलवर बाहेर आहेत. आपण पुन्हा तुरुंगात जाऊ याची भीती या दोघांच्या मनात निश्चित आहे. सचिन वाझे म्हणजे काही ओसामा बिन लादेन नाही असे म्हणणारे त्यांना त्याची भीती निश्चितच वाटू शकते. मेट्रो प्रकल्पाला आरे कारशेडचा मुद्दा काढून नको तिथे डायव्हर्जन करून विलंब करून मुंबईकरांना त्रास देणाऱ्यांना निश्चितच भीती आहे आणि त्यांना असं वाटतंय की उद्या जर हे प्रकरण बाहेर आलं तर आपली चिल्ली पिल्ली बाहेर येतील आणि आपण तुरुंगातही जाऊ शकतो, त्यामुळे त्यांना निश्चितच भीती आहे. मंडळी, अशी अनेक उदाहरणं देता येत, द्यावी ही लागणारच, कारण त्याशिवाय आपल्याला सत्य परिस्थिती काय आहे ते कळणार नाही. करोनाच्या काळामध्ये जम्बो करोना सेंटर उभारण्यात आले. या करोना सेंटरचं कॉन्ट्रॅक्ट ज्यांना आरोग्य व्यवस्थेबाबत कोणताही अनुभव नसलेल्या लोकांना देण्यात आला, त्यांच्या कंपनीला देण्यात आला आणि त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, हे आता उघडकीस आलेलं आहे. आणि त्यापैकी पाटकर सारखे काही लोक हे सध्या तुरुंगात आहेत आणि त्यांच्या मनात निश्चितच सत्तेची भीती आहे. त्यांच्या मनात सत्तेची भीती आहे कारण त्याच सत्तेने त्यांना तुरुंगात टाकलंय आणि ते तुरुंगात का टाकलंय तर करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केल्यामुळे. बॉडी बॅग प्रकरणामध्ये ती बॉडी बॅग जास्त किमतीने घेऊन अगदी मड्याच्या टाळूवरील लोणी खाणारे जे आहेत त्यात माजी महापौर किशोरीताई पेडणेकर यांचं नाव आलेलं आहे. त्यांना सत्तेची भीती आहे आणि ती भीती ही असायलाच पाहिजे. आज ना उद्या आपणही तुरुंगात जाऊ ही भीती त्यांना वाटते आणि ती भीती चांगली आहे. दुसऱ्या मित्रांनो, रिसॉर्ट बांधून तिथे भ्रष्टाचार केल्याचं ज्यांच्यावर आरोप आहे अशा लोकांना भीती आहे आणि ती भीती असलीच पाहिजे. SRA योजनेखालील फ्लॅट 6 ते 7 फ्लॅट हस्तगत करणाऱ्यांना भीती आहे. पत्राचाळ प्रकरणामध्ये मराठी माणसाला देशोधडीला लावलेले त्यांना सत्तेची भीती आहे आणि ती भीती असलीच पाहिजे. इतकंच नाही मित्रांनो, तर अनंत करमुसेला बंगल्यावर नेऊन मारहाण करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांना भीती आहे, कारण आज ना उद्या आपण तुरुंगात जाऊ असं त्यांना वाटते आणि ती भीती असायलाच पाहिजे. अशी किती उदाहरणं देता येतील मित्रांनो की आहे. उद्धव ठाकरे म्हणतात ती तशी भीती आहे लोकांमध्ये, पण ती भीती कोणामध्ये आहे ते लक्षात घ्या मित्रांनो. महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या अनेकांना, म्हणजे मग ते पालिकेचे अधिकारी असतील, काही नगरसेवक असतील, त्यांना तुरुंगात जाण्याची भीती आहे, त्यांच्यावर कारवाई होण्याची भीती आहे आणि अशा लोकांना सत्तेची भीती ही वाटायलाच पाहिजे. पण मुख्य मुद्दा आता त्या मुद्द्याकडे येतो, अशी लोक खरोखरच सत्ता उलटून टाकतील का, हा खरा प्रश्न आहे. मंडळी, केतकी चितळेला मारहाण करणारे, त्या नेव्ही अधिकाऱ्याला मारहाण करणारे, त्यांना सत्तेची भीती आहे आणि ती भीती ये डर अच्छा है, ती भीती योग्य आहे आणि ती भीती असलीच पाहिजे. मंडळी, टीडीआरचा मुद्दा काढून धारावी प्रकल्प रोखणाऱ्यांना सत्तेची भीती आहे आणि ती भीती असलीच पाहिजे, कारण ये डर अच्छा है. जोपर्यंत ही भीती नाही तोपर्यंत ही सगळी लोक काय मोकाट सुटली होती हे आपण म्हणजे महाराष्ट्रातील जनता 2.5 वर्ष उपभोगत होती आणि सत्ता काय असते याचा आनंद उद्धव ठाकरे आणि त्यांच्या जवळची लोक घेत होती. अमर्याद सत्ता राबवली जात होती आणि अशा लोकांना जर आज सत्तेची भीती वाटत असेल तर ये डर अच्छा है, ही भीती योग्य आहे. आणि हे मी नाही, तुम्ही नाही, तर राज्यातील सर्वसामान्य जनता बोलते. आता मूळ मुद्द्याकडे येऊन सर्वसामान्य जनतेला खरंच या सत्तेची भीती आहे. या सत्तेची भीती जर सर्वसामान्य जनतेला असती तर 2.5 वर्षांत ते सरकार उलटून जावं किंवा नेस्तनाबूत व्हावं म्हणून सर्वसामान्य जनतेने त्राही त्राही केली नसती. सर्वसामान्य जनतेने करुणा भाकली, देवाची प्रार्थना केली आणि त्यांच्या मदतीला देवेंद्र फडणवीस यांना पाठबळ देऊन ते पुढे आले आणि आज ती सत्ता गेली.
पण त्या सत्तेच्या काळामध्ये त्यांनी जे जे उपभोगलं, जे जे ओरबाडलं, त्या सगळ्याचा हिशोब आज मांडला जातोय आणि त्यामुळे मित्रांनो सत्तेची भीती त्यांना वाटलीच पाहिजे. आता असे हे सत्तेची भीती वाटणारे आहेत किती मित्रांनो, तर ते हाताच्या बोटावर मोजण्या इतकेही नाहीयेत. आणि मग या लोकांमध्ये हे सरकार उलटून टाकण्याची ताकद आहे का? जर त्यांच्यामध्ये हे सरकार उलटून टाकण्याची ताकद असती ना, तर आज हे सरकार म्हणजे शिंदे, फडणवीस आणि अजितदादा राज्यातलं आणि केंद्रातलं मोदींचं सरकार अस्तित्वातच आलं नसतं, कारण त्यांनी या सरकारला अस्तित्वातच येऊ दिलं नसतं. पण सर्वसामान्य जनता यांच्याबरोबर म्हणजे शिंदे, फडणवीस आणि अजितदादांसोबत उभी राहिली आणि त्यांना बळ मिळालं, त्यांनी त्यांची सत्ता उलटली. आता हे हाताच्या बोटावर मोडणारे ज्यांना सत्तेची भीती वाटते, मातोश्री 2 प्रकल्प उभे करणारे, त्याचा हिशोब न देणारे खरंच सत्ता उलटू शकतील का? हा मुद्दा आहे. आणि इतकंच नाही मित्रांनो, गोरेगाव मधलं मुलांचं खेळायचं मैदान, तिथे 5 स्टार हॉटेल बांधणारे, त्यांना सत्तेची भीती आहे, ते हे सरकार उलटू शकतील का? शक्यच नाही. पण मनातले मांडे आहेत मित्रांनो, खाऊ दे आणि ते खाल्ले पाहिजेत, कारण त्याशिवाय विषय कसे मिळणार आहे की नाही गंमत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.